नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज आपण पाहू. त्रयीं तिस्रो वृत्तिस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरान् अकाराद्यैर्वर्णैस्त्रिभिरभिदधत्तीर्णविकृति तुरीयन्ते धामध्वनिभिरवरुन्धानमणुभिः समस्तं व्यस्तं त्वं शरणदगृणात्योमिति पदम्. त्रयीम, त्रयीम म्हणजे तीन वेद, ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद. तिसरा वृत्ती, तीन वृत्ती. कुठल्या तीन वृत्ती म्हणजे तीन अवस्था, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती, ह्या तीन अवस्था. आणि ह्या ज्या तीन अवस्था आहेत त्या कशा आहेत? अकाराद्यैः, अकार, उकार आणि मकार ह्या अक्षरांनी युक्त त्रिभिः म्हणजे ओम हे जर तुझं वाचक पद आहे ते अ उ म म्हणजे ओम, अकार, उकार आणि मकार या तीन वर्णांनी युक्त आहे. तीन वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, त्यानंतर तीन अवस्था, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती, आणि तीन लोक म्हणजे स्वर्ग, भूमी आणि पाताळ, तसंच तीन देव ब्रह्मा, विष्णू, महेश, या सर्वांचं वर्णन म्हणजे तूच आहेस. ओम, या ओममध्ये या सर्वांचं वर्णन येतं. आणि सूक्ष्मध्वनींनी तुझ्या निर्विकार त्रिपुटीरहित चतुर्थ रूप, तुरीयम म्हणजे चतुर्थ रूप, चतुर्थ रूपाचं ज्ञान करून देतं. अर्थात ते तुझ्या जे रूप आहे ते तुझ्या व्यक्त आणि अव्यक्त अशा दोन्ही स्वरूपांचं वर्णन करतं. समस्तम व्यस्तम त्वम म्हणजे व्यक्त स्वरूप आणि अव्यक्त स्वरूप. अव्यक्त म्हणजे अदृश्य स्वरूप. तू चराचरात व्यापून आहेस, पण चराचरात आम्ही तुला पाहू शकत नाही, तर आमची तेवढी पात्रता नाही, आम्हाला ते दृष्टी नाही, परंतु तू आहेस चराचरात, म्हणजे हे तुझं अव्यक्त रूप आहे. आणि व्यक्तरूप म्हणजे जो आम्हाला तो डोळ्यासमोर दिसतोच ते तुझं व्यक्तरूप. त्या दोन्ही रूपांमध्ये तू आहेस. म्हणून समस्त म्हणजे ओम, व्यस्तम म्हणजे वाटलं जातं ते पद, शरण देणारा. तर सूक्ष्मध्वनींनी तुझ्या निर्विकार त्रिपुटीरहित चतुर्थ रूप ज्ञानाचं ज्ञान करून देतं ओम हे हा अक्षर, आणि तुझ्या व्यक्त आणि अव्यक्त अशा दोन्ही स्वरूपांचं वर्णन करतं. आजच्या भागात इथे थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.